मित्र हो नमस्कार. एक व्हिडिओ आपण पाहिलाय, व्हायरल झालाय आणि त्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या गोष्टीनुसार मतदान यंत्रात गडबड करता येते आणि ती ॲडजस्ट करू शकणारा माणूस व्हिडिओ कॉलवर बोलतोय हे आपण बघितलं होतं. त्यासाठी मी तुम्हाला त्या व्हिडिओचा एक छोटासा पार्ट दाखवतोय, बघून घ्या.
अल्पेश जी हैं, ये हमारे, इनका आपको पता होगा, इनके पास 102 सीट्स इनको दी गई है,
जी अखिलेश सर. सही.
75 इनको करवाना है।
75, 63 होंगे आपके यहाँ.
63 63 आप बोल रहे हो कि कंफर्म हो जाएगा?
63.
हाँ, 63 कंफर्म होगा. 5 में से मेरे पास 63 स्ट्रेट आउट एक्सेस है, लेकिन मेरे को वीवीपैट की मशीन की डिटेल्स चाहिए. लेकिन कुछ एरिया ऐसा है जहाँ पे फ्रीक्वेंसी आइसोलेशन इम्पॉसिबल है, तो वहाँ I don't think उसको इनिशिएट करना भी, it doesn't make sense to me. SS7 का टर्मिनल एक्सेस जो अभी राइट now का आज के यानी 15 तक का लॉक इन है, वो पड़ रहा है करीब 6,072,000 चेंज में पड़ रहा है, plus
6 million US dollar.
6,000,072.
6,072,000,
Okay. This is in rupee or dollar?
6 million 1.
This is in rupees.
नहीं, ये यूएस डॉलर में पड़ रहा है.
Okay.
एक फ्रीक्वेंसी पुलिस का रेडियो यूज करता है, वॉकी टॉकी का जो नेटवर्क है, और उसी के लगभग वही शॉर्ट वेव के ड्यूरेशन में ईवीएम की फ्रीक्वेंसी मैच होती है.
बघितला? आता या व्हिडिओच्या पार्ट नंतर आपल्या मनात शंका अशी निर्माण होते की खरंच असं होत असेल का? झालंही असेल, कारण बरेच जण तर EVM वर शंका व्यक्त करतायत, मतदान वाढवलं म्हणतायत. त्यावर बरंचसं बोलणं झालंय, बरंचसं बोलणं झालेलं आहे. आता मी तुम्हाला माहिती देतोय, माहिती, आणि ही माहिती समजून घेणं आवश्यक आहे. काय आहे, या सगळ्या प्रकारामध्ये प्रत्येक जण आपापले हात शेकून घेण्याचा प्रयत्न करतोय. चला, एक माहिती अशी आहे की EVMचा हा गडबड होऊ शकते म्हणणाऱ्या माणसावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. EVM मध्ये छेडछाड करण्याचा दावा करणे, त्या छेडछाडीचा उपयोग करून घेऊन कोट्यावधी रुपयांची मागणी करून EVM manage करून देतो असं सांगणे म्हणजे फसवणूक, EVM manage करण्याचा दावा, या सगळ्या गोष्टीवरून त्या व्यक्तीवर गुन्हे दाखल झालेले आहेत. या व्यक्तीचं नाव जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. हा माणूस आहे सय्यद शुजा. आता थोडं थोडं तुमच्या लक्षात येत असेल काय होतंय काय नाही, कुठून आहे. मला कमाल वाटते कधी कधी सगळी, म्हणजे ते आपल्याकडे एक वाक्य ना, सगळेच आतंकवादी असत नाहीत पण आतंकवादी सगळे तेच का असतात असं जे आपण म्हणतो ना, तसं काही संभ्रम निर्माण करायचा असेल तर ही माणसं का समोर येतात? बरं, माझा एक प्रश्न असा होता की भारतीय जनता पक्ष EVM manage करत असेल तर असा कोण तो मूर्ख माणूस होता जो EVM manage करण्याच्या गोष्टी व्हिडिओ कॉलवर बोलत होता आणि याचं रेकॉर्डिंग बाजूला बसून कोणीतरी करत होतं? असा कोणी अक्कलवान असेल का हो? ज्याला वाटतं की आपण करतोय त्या कृत्याचं रेकॉर्डिंग झालेलं असावं? नसेल ना? असंच आहे मंडळी. कोणीतरी उठावं, एखादा व्हिडिओ तयार करावा आणि तो दाखवावा आणि सांगावं की संभ्रम निर्माण करायचा आहे. बरं, EVM manage करून 63 जागा जिंकायची किंमत किती तर 53 कोटी रुपये. एका जागेला 1 कोटी सुद्धा नाही. अरे काय, आमदारकी जिंकण्यासाठी 1 कोटी सुद्धा लागत नाही मॅनेज करून. तर आकडे तरी मोठे सांगायचे या माणसाने, पण नाही. हा सय्यद शुजा याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. बरं, याचा जरा हिस्ट्री तपासून बघणं आवश्यक आहे. हा व्यक्ती 2019 मध्ये देखील असेच दावे करत होता, की मी करू शकतो, मी करू शकतो, मी करू शकतो. याचा दावा आहे की 21 जानेवारी 2019 मध्ये हा लंडनमध्ये होता आणि त्यावेळेला हा दावा करायचा की मी इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा कर्मचारी आहे. 2009 ते 2014 या काळामध्ये त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये काम केलंय आणि तिथे काम केल्यामुळं ही EVM machine manage कशी करायची याबाबतची टेक्नॉलॉजी त्याच्याकडे आहे. बरं, किती खतरनाक बघा. हा म्हणतोय की मी अमेरिकन टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहे. अमेरिकन संरक्षण यंत्रणा, गुप्तहेर यंत्रणा ज्या टेक्नॉलॉजीचा वापर करते त्या टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहे. आता याचेच सगळे मायबाप बोंबलतात की अमेरिकेत मतदान काय त्या मतपत्रिकेवर होतं, तिथे EVM नाही, मग तसं भारतात करायला काय हरकत आहे, अमेरिकावाले मूर्ख आहेत म्हणून आपणही मूर्ख व्हावं असा यांचा दावा असेल तर अमेरिकेतल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून EVMच्या हा EVM hack करतोय. अरे काय बोगसगिरी यार. आणि हा अमेरिकन संरक्षण विभागात काम करतोय असा याचा दावा आहे.
क्या बात है यार, क्या बात है. म्हणजे काय काय फेकावं, काय काय द्यावं, काय काय सांगावं, याला काही मर्यादा? मला वाटतं या विषयावर याचं नाव सय्यद शुजा आहे आणि हा सगळा व्हिडिओ कॉल रेकॉर्ड झालाय, यावरच सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात आणि क्लिअर कळतं की हा फेकतोय, हा नाटक करतोय, याला संभ्रम पसरवायचा आहे. हाच संभ्रम तुमच्या समोर यावा यासाठी हा व्हिडिओ आहे. नमस्कार.